सातारा जिल्ह्यातील पर्यटन प्रकल्प रेंगाळले, प्रशासनाची अनास्था. जिल्ह्यात पर्यटनाला मोठी संधी. सातारा जिल्हा उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळ्यातही पर्यटनासाठी सर्वांच्याच पसंतीचा ठरला आहे. या भागात पर्यटनासाठी अनेक ठिकाणे उपलब्ध आहेत. उन्हाळ्यात महाबळेश्वर, पाचगणी, हिवाळ्यात कोयनेचा बॅकवॉटरचा भाग, तर पावसाळा ओसंडून वाहणारे धबधबे पर्यटकांना खुणावत असतात. अशा या जिल्ह्यामध्ये अनेक संधी असूनही केवळ राजकीय अनास्थेमुळे आणि प्रशासनाच्या चालढकल वृत्तीमुळे अनेक प्रकल्प रेंगाळले आहेत. या प्रकल्पांना आता योग्य दिशेची आणि नेतृत्वाचीही गरज आहे. पाटण तालुक्यात कोयनेचा प्रचंड विस्तीर्ण असा शिवसागर जलाशय पसरलेला आहे. या जलाशयात मोठ्या प्रमाणावर नौकानयन आणि साहसी खेळ यांची संधी उपलब्ध करून देण्यास वाव आहे. पण केवळ मंजुरी मिळाली आहे आणि लवकरच प्रकल्प सुरू होणार या आशेवर कित्येक वर्ष जात आहेत. स्थानिक लोक रोजगार मिळेल आणि उपजीविकेचं नवीन साधन निर्माण होईल म्हणून वाट बघतायत. मात्र प्रत्यक्षात कोणताही प्रकल्प सुरू न झाल्यानं त्यांच्या आशेवर अजूनही पाणीच फिरलेलं आहे. तशीच अवस्था पाचगणी, महाबळेश्वरची देखील आहे. या ठिकाणी 100 ते 200 कोटी रुपयांपर्यंतचा निधी मागील सरकारनं दिला, पण बाजारपेठेचं रुंदीकरण आणि वेण्णा लेकला कुंपण घालण्याशिवाय पर्यटकांना काय सुविधा उपलब्ध करून दिल्या याची यादी पुढे जातच नाही. पर्यटक मोठ्या प्रमाणावर महाबळेश्वर आणि पाचगणीला येतात तेव्हा अनेक तास ट्रॅफिक जाममध्येच अडकून पडतात. यासाठी पर्यायी व्यवस्था करण्यात प्रशासनाला अजूनही शक्य झालेलं नाही. पर्यायी मार्ग नाहीत असंही नाही, फक्त ते विकसित करण्याकडं डोळेझाक सुरू आहे. अनेक भागात ठरवून अतिक्रमण केलं जातं, त्याकडं लक्ष दिलं जात नाही. मग ते प्रचंड वाढल्यानंतर रहदारीचा प्रश्न निर्माण होतो. पाचगणीमध्ये व्यापाऱ्यांनी स्वतःची वाहनं बाहेर लावून पर्यटकांच्या वाहनांना बाजारपेठेत थांबण्याची संधी निर्माण करून दिली. ती या ठिकाणचा व्यवसाय व्हावा यासाठी चांगलंच होतं, पण कायमस्वरूपी उपाययोजनांबाबत प्रशासन काय करणार याचाही निर्णय झाला पाहिजे. पावसाळ्यात ठोसेघर, वजराई, केळवली या ठिकाणचे धबधबे ओसंडून वाहतात. उरमोडीसारख्या धरणात बोटिंगला मोठी संधी आहे, पण गेली कित्येक वर्ष पाटबंधारे विभागाकडून या ठिकाणी बोटिंगसाठी परवानगीच दिली जात नाही. धोममध्ये मोठ्या प्रमाणावर बोटिंग सुरू असताना उरमोडीबाबत अनास्था का, याबाबत प्रशासनानं उत्तर देण्याची आवश्यकता आहे.